1945 साली तामिळनाडूच्या तुतीकोरीनमधून मुंबईला आलेला वरदराजन मुदलियार मुंबईच्या आत्ताच्या CSMT railway स्टेशनवर हमालीचं काम करायला लागला. तमिळ भाषिक असलेल्या वरदराजनला हे काम करता करता लक्षात आलं की आपण रेल्वेच्या डब्यामध्ये भरलेला माल चोरी करू शकतो आणि ब्लॅक मार्केटमध्ये मुंबईमध्ये आरामात विकू शकतो. हे समजल्यानंतर तेव्हाच्या या व्हीटी स्टेशनवर वरदराजनचा एक नवा व्यापार चालू झाला. हमालीचे किरकोळ पैसे एकीकडं आणि चोरी केलेला माल विकून मिळवलेला पैसा एकीकडं, अशी त्याची गत झाली. CSMTच्या परिसरातील एका दर्ग्याच्या बाहेर वरदराजन गरिबांना खायला घालू लागला. तो राहत होता धारावी झोपडपट्टीमध्ये. तिथं अनेक तमिळ लोक आज देखील राहतात. त्यामुळे पैशाच्या बाजूने बलवान झालेला वरदराजन मुदलियार हा धारावीचा दादा झाला. गरिबांना आर्थिक मदत करू लागला, मंदिरांना दर्ग्यांना देणग्या देऊ लागला. अशा सामाजिक गोष्टी करत असताना तो होता एक गुंडच. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वरदराजन मुदलियार मुंबईतल्या इतर डॉनच्या मदतीनं मुंबईतला सगळ्यात मोठा डॉन कसा झाला आणि कसा एका DCP म्हणून आलेल्या मराठी माणसानं वरदराजनला असा दणका दिला की मुंबईचा डॉन असलेल्या वरदराजन उर्फ वरदाभाई याला मुंबई कायमची सोडावी लागली. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया वरदराजन उर्फ वरदाभाईची संपूर्ण कहाणी. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. 1990च्या दशकापर्यंत मुंबईमध्ये अनेक गँग असायच्या. दाऊदची जशी एक गँग होती तशीच गँग हाजी मस्तानची देखील होती. हा हाजी मस्तान सुद्धा मूळचा तामिळनाडूचा होता. मुंबईमध्ये येऊन राहिलेला हाजी मस्तान स्मगलिंग करायचा. हाजी मस्तान आणि वरदराजन मुदलियार दोघेही तमिळ भाषिक असल्यामुळं 1960-70च्या दशकात दोघांची मैत्री झाली. हळूहळू हाजी मस्तान चित्रपटांच्या प्रोडक्शनमध्ये आणि इतर अशा काळ्या धंद्यांच्या पासून लांब जायचा प्रयत्न करू लागला, पण वरदराजन मात्र स्मगलिंगमध्ये कायम राहिला. त्यानं दुसरा एक नवा मोठा धंदा काढला, तो म्हणजे कच्ची दारू विकण्याचा. मुंबईमध्ये सायन, कोळीवाडा, धारावी, कुर्ला, माटुंगा या संपूर्ण परिसरात अनेक कच्च्या दारू बनवण्याचे कारखानेच त्यानं बनवले. ती दारू विकली जायची देखील या संपूर्ण भागात. या कच्च्या दारूच्या रॅकेटच्या जीवावर वरदराजन वरदाभाई झाला. मुंबई पोलीसमधले अनेक लोक वरदराजनकडून हप्ते घ्यायचे आणि मुंबई पोलिसांची एक ना एक बातमी वरदराजनपर्यंत पोहोचलेली असायची. मुंबई पोलिसांच्या मध्ये त्याच्यापर्यंत पोहोचायची हिंमत कुणाच्यातच राहिली नव्हती. वरदराजन जर कधी पोलीस स्टेशनमध्ये येत असेल तर त्याच्या अगोदर एक वाईनची बॉटल त्या पोलीस ऑफिसरच्या टेबलावर पोहोचलेली असायची आणि मग वरदाभाई पोलीस स्टेशनमध्ये यायचा. आपल्याला जे हवंय ते तो पोलिसांच्याकडून मिळवायचा. मुंबईतले अनेक पोलीस वरदाभाईला टिप द्यायचे. त्यामुळं एखादा जरी प्रामाणिक पोलीस असला तरी सुद्धा त्याला त्याचा काहीच उपयोग व्हायचा नाही, कारण इतर पोलीस वरदाभाईला सामील असायचे. वरदराजन स्मगलिंग करत होता, दारूचा व्यापार करायचा, याशिवाय तो लोकांच्या जमिनी बळकवायच्या आणि आपल्या विरोधकांचे खून करणे अशा गोष्टी देखील करत होता.
आपल्या इशारावर संपूर्ण मुंबई चालते असा वरदराजनचा विश्वास होता. आणि तेव्हाची मुंबई देखील या गँग्समध्ये विभागलेली होती. मुंबईतला साऊथ मुंबईचा इलाका करीम लालाकडे होता, तर सेंट्रल मुंबईचा इलाका हाजी मस्तानकडे होता. सेंट्रल मुंबईच्या वरचा संपूर्ण भाग, अगदी कुर्ल्यापर्यंतचा सगळा भाग वरदराजनकडे असायचा. हे तिघे एकमेकांना सहकार्य करून चालायचे आणि कोणीही एकमेकांच्या क्षेत्रात धंदा करत नव्हते. हाजी मस्तानच्या इलाक्यात नंतरच्या काळात दाऊदचा कसा उदय झाला ते आपण अनेक चित्रपटांमध्ये आणि पुस्तकांमध्ये वाचले, त्याबद्दल आपण स्वतंत्र एखादा व्हिडिओ परत करूया. पण वरदराजांची मात्र मुंबईमध्ये प्रचंड दहशत होती. त्यानं अनेक लोकांच्या मुंड्या मुरगळल्या असल्या तरी त्याचं नाव घ्यायची हिंमत कुणाच्यातच नव्हती. कारण एखाद्या व्यक्तीने वरदराजांच्या विरुद्ध तक्रार जर पोलिसात केली तर पहिली गोष्ट म्हणजे मुंबई पोलिसातले लोक त्या माणसाची तक्रार लिहून घेत नसत. दुसरी गोष्ट म्हणजे त्याची तक्रार लिहून घेतली तरी तो परत गेल्यानंतर परत एकदा त्याची गाठ वरदाभाईची असायची. वरदाभाईचे गँगमधले जर कोणी पोलिसांना सापडले आणि त्यानं जर पोलिसांना वरदाभाईचं नाव सांगितलं तर पोलीस त्या गँगमधल्या मेंबरला अटक करायचे, पण त्यावेळी वरदाभाईचे लोक येऊन त्या व्यक्तीला जामीन देऊन त्याला सोडवून घरी घेऊन जायचे आणि त्याला मग पुन्हा मारलं जायचं. अशी वरदाभाईची दहशत होती. माटुंगामध्ये त्या काळातला मुंबईतला सर्वात मोठा गणेशोत्सव वरदाराजन साजरा करायचा. त्यासाठी अगदी बॉलिवूडचे सेलिब्रिटीज देखील हजेरी लावायचे. पण 1982 साली या सगळ्या गोष्टी बदलल्या. 1982 साली मुंबईचे पोलीस कमिशनर म्हणून जुलिओ रिवेरो यांनी चार्ज घेतला. त्यांनी मुंबईची सगळी परिस्थिती बघितली आणि त्यांच्या लक्षात आलं की संपूर्ण मुंबई अशा प्रकारे वेगवेगळ्या गँग्सनी अक्षरशः पोखरून टाकलेली आहे आणि याचा मुकाबला करण्यासाठी त्यांना अत्यंत प्रामाणिक आणि निडर अशा पोलीस ऑफिसरची गरज होती. म्हणून त्यांनी YC Pawar या अत्यंत जिगरबाज अशा मराठी अधिकाऱ्याला DCP म्हणून नेमणूक केली. त्यांनी YC पवारांना सुरुवातीला सांगितलं होतं की मला मुंबईमधून या सगळ्या गँग्स घालवायच्या आहेत आणि मुंबई स्वच्छ करायची आहे. YC Pawar यांची खासियत ही होती की ते मराठी होते, मुंबईशी परिचित होते आणि ते पैशाच्या मागे धावणारे व्यक्ती नव्हते. YC पवारांनी संपूर्ण परिस्थितीचा अभ्यास केला. त्यांच्या लक्षात आलं की अवैधरित्या बनवली जाणारी आणि विकली जाणारी दारू ही या सगळ्या गँगची आर्थिक ताकद आहे. यांची आर्थिक ताकद काढून घेतल्याशिवाय या गँग संपणार नाहीत. YC Pawar यांनी स्वतः वरदराजन मुदलियारच्या दारू घेऊन जाणाऱ्या गाड्यांचा पाठलाग केला, कारण इतर पोलीस या गोष्टी करायला तयार नव्हते. मुंबईत सायन विभागात त्यांनी अगदी फिल्मी स्टाईलमध्ये एका गाडीचा पाठलाग करून दोन्ही बाजूंनी या दारूची गाडी अडवली, ब्लॉक केली. ते गाडीतून उतरले आणि वाहतूक करणाऱ्या वरदाभाईच्या गुंडांना कैद केली. हे करायची हिंमत मुंबई पोलिसात नव्हती. त्यामुळे तिथून पुढे सुरू झालं वरदाभाई आणि YC Pawar यांच्यातलं एक युद्ध. कारण YC पवारांना पैसे देऊन किंवा भीती घालून विकत घेता येत नाही हे वरदाभाईच्या देखील लक्षात आलं होतं. मुंबई पोलिसातले इतर अधिकारी YC पवारांना सांगायचा प्रयत्न करत होते, पण YC Pawar ऐकायला तयार नव्हते. त्यांना वरदाभाईला संपवायचं होतं. YC पवारांनी वरदराजन गँगच्या अनेक सदस्यांना अशा प्रकारेच पकडलं, तुरुंगात टाकलं. याशिवाय त्याच्या गँगमधल्या कित्येक खुंखार लोकांना त्यांनी यमसदनी धाडलं.
अवैध दारूच्या व्यवसायातली अनेक वाहनं मुंबईमध्ये या काळात पकडली गेली. जवळजवळ दारूचा धंदा बंदच पडतोय की काय अशी अवस्था निर्माण झाली. वरदराजनसाठी काम करणारे कित्येक मेंबर्स त्याला सोडून जाऊ लागले, कारण आता वरदराजन त्या लोकांना वाचवू शकत नव्हता, पोलिसांना पैसे चारून त्या लोकांची सुटका करू शकत नव्हता. त्यामुळे लोकांचाही त्याच्यावरचा विश्वास उडत गेला. 1985 साल येता येता वरदराजन एकटा पडत गेला. तरीही तो पोलिसांना धमक्या देत होता. 1985ला तर त्यानं दादरचं पोलीस स्टेशन उडवून द्यायची धमकी दिली. YC पवारांनी देखील हे चॅलेंज स्वीकारलं. पोलीस स्टेशनच्या सुरक्षेसाठी जी गरजेची तयारी होती ती त्यांनी केली. पोलीस स्टेशनकडे येणाऱ्या गाड्यांचा तपास केला. त्यातल्या काही गाड्यांमध्ये त्यांना काही स्फोटकं आणि शस्त्र सापडली. याशिवाय स्मगलिंगमध्ये अनेक लोकांना कैद केलं होतं. त्यांनी देखील वरदराजनचं नाव उघडपणे सांगितल्यावर YC पवारांनी वरदराजनला आवळायला सुरुवात केली. त्याच्या नावाचं वॉरंट काढलं. आता वरदराजनला मुंबईत राहण्यासाठी जास्त काही आधार शिल्लक राहिला नव्हता. हाजी मस्तानसारख्या मित्रांनी देखील यावेळी कुठलीही मदत केली नाही, कारण ते स्वतः आपली इमेज बदलण्याच्या कामात गुंतले होते. YC Pawar यांनी वरदराजनच्या घरावर धाड घातली, पण तो घरातून पळून गेला. मुंबईत देखील इतर अनेक ठिकाणी त्याच्या अड्ड्यांवर छापा घातला गेला, पण तो सगळीकडून पळून गेला होता. अखेर या प्रकरणाची आणि YC पवारांची एवढी दहशत वरदराजननं घेतली की तो फक्त मुंबई सोडून पळून गेला नाही, तर तो तामिळनाडूच्या आपल्या गावी कायमचा पळून गेला. मुंबईवर राज्य करणारा, मुंबईच्या बॉलिवूडचे देखील लोक ज्याला सलाम करत होते, असा हा मुंबईचा डॉन 1985 साली मुंबई सोडून जो पळून गेला, त्याने परत कधीही मुंबईत यायचा विचार देखील मनात आणला नाही. अशा रीतीनं मुंबईतली वरदराजन मुदलियार ही गँग कायमची संपली. मुंबईतल्या गँगचा जमाना संपण्यामध्ये ही एक मोठी सुरुवात होती. नंतरच्या काळात हाजी मस्तान, करीम लाला या गँग देखील संपल्या. 1995 पर्यंत दाऊद गँग देखील संपली. पण या सर्व गोष्टींचा पाया घातला ते IPS Yadavrao Pawar यांनी. जानेवारी 1988 मध्ये तामिळनाडूमध्ये वरदराजन मुदलियार याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. त्याची शेवटची इच्छा होती की त्याची अंत्ययात्रा मुंबईतल्या धारावीमध्ये निघावी. त्याची इच्छा त्याप्रमाणे मग हाजी मस्तान या त्याच्या मित्रानं इंडियन एअरलाइन्सचं एक स्पेशल विमान घेऊन फ्लाईटनं त्याचा मृतदेह मुंबईत आणला आणि त्याची अंत्ययात्रा धारावीमध्ये काढण्यात आली. 2001 साली YC Pawar देखील मुंबई पोलीसमधून रिटायर झाले. मणिरत्नमनी डिरेक्ट केलेला नायकन हा चित्रपट याच वरदराजनच्या आयुष्यावर आधारित होता. हिंदीमध्ये देखील अर्धसत्य, Once Upon a Time in Mumbai या चित्रपटामध्ये वरदराजनचं कॅरेक्टर दाखवलेलं आहे. तुम्ही जर रजनीकांतचा काला हा चित्रपट बघितला असेल तर त्यात देखील रजनीकांत हे कॅरेक्टर हे धारावीच्या डॉनच्या स्वरूपात दाखवलंय, ते वरदराजन वरूनच घेतलेलं आहे. 2001 साली YC Pawar देखील मुंबई पोलीसमधून रिटायर झाले. पोलीस खात्यामध्ये लोक त्यांना YC याच नावाने ओळखतात. त्यांचं एक स्वतःचं आत्मचरित्र देखील त्यांनी लिहिलं आहे. त्या आत्मचरित्राचं नाव आहे मी YC.
मुंबईतल्या या गँगची दहशत संपवण्यामध्ये YC Pawar यांच्याबरोबरच इतर अनेक पोलिसांचा महत्त्वाचा वाटा आहे. त्यांच्याबद्दलच्या कहाण्या देखील आपण येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा The Marathi Bana. Jai Hind.